तर सुरुवात आहे आता जवळपास एकवीस हजारची लीड आम्हाला अकराव्या राऊंडमध्ये मिळालेली आहे अजून खूप राऊंड जाणं बाकी आहे टोटल चोवीस राऊंड असतात म्हणून मला विश्वास आहे की जो आम्हाला अपेक्षित विजय होता तो त्याच पद्धतीचे आकडे तुम्हाला चोवीसव्या राऊंडपर्यंत दिसतील असा मला ठाम विश्वास आहे म्हणून त्या पद्धतीची तयारी आमच्या सगळ्यांची आहे कुडाळ आणि राजापूर येथेही मोठ्या प्रमाणात लीड नारायण रणेना दिसत आहे जिथे उभाट्याचे आमदार आहेत काय सांगा शेवटी हा ह्या पुढे कोकण आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग हा भारतीय जनता पार्टी आणि एन डी ए आणि महायुतीचा बालिकिल्ला असणार आहे ह्या पुढे येणाऱ्या विधानसभेमध्ये तुम्हाला हे चित्र पुढे दिसेल इकडच्या जनतेच्या आता अजूनपर्यंत जन चोवीस वा राऊंड नंतर मी त्याच्या मतदारसंघाच्या जनतेच्या निश्चित पद्धतीने आभार मानेन पण जी काय सुरुवात आहे ती निश्चित पद्धतीने दमदार आहे जल्लोष कसा असेल विनायक भाऊराव राव राऊत की लवू राऊत आता असं दिसत आहे की लहू विनायक लहू राऊत ह्या राऊतांपेक्षा पुढे जात आहेत म्हणून ते निकालानंतर बघू कुठल्या विनायक राऊतांना उत्तर द्यायचं जल्लोरसाठी जसं तुम्हाला सांगितलं ना आम्ही सगळ्या चार्जिंग मोडवर आहोत बॅटऱ्या चार्ज होत आहेत तिथव्या फेरी बॅटरी बस... फुल झाल्यानंतर तुमचे कॅमेरा रेडी ठेवा किती फेरी पासून असतो हा महाराष्ट्राला आम्ही दाखवून देऊ एकूण निकाल पाहता काय सांगाल तो अजून एक एकूण निकालावर मी अजूनपर्यंत लक्ष घातलेलं नाही कारण का पूर्ण लक्ष ह्या मतदारसंघावर आहे एक एकदा इकडून लक्ष थोडं बाजूला गेलं तर मी एकूण निकालावर संध्याकाळपर्यंत पूर्ण आकडेवारी येऊन ना लवकर घाई कशाला तुम्ही करताय अजून घाई करू नका अजूनपर्यंत चौदा राऊंड जायचे आहेत चौदा राऊंड झाल्यानंतर टोटल चोवीस राऊंड योग्य पद्धतीने विश्लेषण आम्ही करू आणि आपल्या समोर आमचं मत मांडू कोकणात पहिलंच कमा पहिल्यांदा ना पुढे कोकणामध्ये कमळच रुजणार घड्याळच रुजणार आणि धनुष्यबाणच रुजणार एवढं विश्वास का